सावंतवाडी या शाळेचे उपक्रमशील शिक्षक, नवनियुक्त शिक्षक काय करू शकतो हे दाखवून देणारे जावेद तांबोळी सर यांच्या कॅलेंडरच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असणारे या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी, माझ्या सहकारी, त्याचबरोबर माझे उपशिक्षणाधिकारी माझ्यासोबत आलेले या गावचे सरपंच, शाळा व्यवस्थापन कमिटीचे सर्व अध्यक्ष, केंद्रप्रमुख, उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. खरं तर डिजिटल कॅलेंडर इथं आपण आता त्याचं प्रकाशन केलं. मी सर्वप्रथम जाहीर करतो की डिजिटल कॅलेंडरचं त्यांच्या प्रकाशन केलं. आणि आजचा दिवस खूप मोठा महत्त्वाचा आहे की ज्यांचा जन्मदिवस आज बालिका दिवस म्हणून साजरा करतो, बालिका दिन, आणि ज्यांनी आपल्या काव्यफुले संग्रहामध्ये सांगितलेलं आहे की ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे काय. असं ज्ञानाचं महती सांगणाऱ्या सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे. आपण म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांची पहा जरा, आपण त्या समान होऊ हाच घ्यावा बोध खरा. आता ओव्या सांगितल्या, बघितल्या, खूप छान तुम्ही ओवीतून आपल्या भगिनीने तुमच्यासमोर मांडलं, पण ती एक तरी ओवी अंगीकारायला पाहिजे. त्यांचा संदेश आपण आपल्या कर्तव्यातून, कर्तृत्वातून रुजवला पाहिजे आणि तरच खऱ्या अर्थानं थोर महात्म्यांच्या पुण्यतिथी जयंती आपण साजऱ्या केल्या असं मी म्हणतो. आज सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिना दिवशी जावेद तांबोळी नावाचे एक नवीन शिक्षक, मी आणि काही शिक्षक बघितले की त्या गावात कसं जायचं, दुर्गम गाव आहे, डोंगरी गाव आहे आणि अजून काही रमलेले दिसत नाहीत. पण मी तांबोळी सरांचं कौतुक एवढ्यासाठी करतो की पहिल्या दिवसापासून शाळेत रमले आणि प्रत्येक उपक्रम काहीतरी शाळेसाठी धडपडणारा शिक्षक मला दिसला. आणि हाच आदर्श या केंद्रातील किंबहुना नवनियुक्त शिक्षकांनी घेणं आवश्यक आहे. आज नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सांगितलेलं आहे, आपण वाचलं असेल तर आपल्याला माहीत आहे की 40% शिक्षण हे डिजिटल शिक्षण करण्यात आलेलं आहे. डिजिटल युनिव्हर्सिटी देखील शासन काढलेलं आहे, काढायची सुरुवात आहे. NRFची, नॅशनल रिसर्च फाउंडेशनची सुद्धा या NEPमध्ये स्थापना करण्यात आलेली आहे. आणि अशा काळामध्ये 21व्या शतकातील विद्यार्थी घडवण्यासाठी, त्याच्यामध्ये 21व्या शतकातील कौशल्य निर्माण होण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
चिकित्सक बुद्धीचा विकास, तर्कशुद्ध विचार करण्याची विद्यार्थ्यांच्यामध्ये कल्पनाशक्ती विकसित करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर सर्जनशील जे विद्यार्थी आहेत त्यांची सर्जनशीलता वाढवली पाहिजे. ही 21व्या शतकातील दोन महत्त्वाची मी कौशल्य तुम्हाला सांगतो आणि या कौशल्याअंतर्गत शिक्षकाची जी भूमिका आहे ती खूप मोठी महत्त्वाची आहे. आपल्याला पोपटपंची विद्यार्थी तयार करायचा नाही. 21व्या शतकामध्ये जर आपला विद्यार्थी टिकायचा असेल, पुढे जायचं असेल, जगाबरोबर जर स्पर्धा करायची असेल तर आपला विद्यार्थी सुद्धा तर्कबुद्धीला चालना देणारा, चिकित्सक विचार करणारा विद्यार्थी पाहिजे. आणि त्याच्यासाठी तांबोळी सरांच्यासारखे जे शिक्षक आहेत ते खऱ्या अर्थानं काम करतील असं मला वाटतं. त्यांनी या भागातील प्रत्येक वनस्पतीची ओळख करून देतात. मी त्यांचा स्टेटस बघतो, फेसबुकमध्ये बघतो, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलतो कमी, पण सगळं बघत असतो, म्हणजे त्रयस्थ भूमिकेतून बघतो आणि खऱ्या अर्थानं काहीतरी वेगळं पण करतात. म्हणजे भारा तांबे म्हणतात ना, जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय. असंच आपल्याला काम करायचं आहे की वेगळेपणानं आपण त्या गावावरती आपल्या त्या विद्यार्थ्यांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पारंपरिक पद्धतीनं शिकवणारे शिक्षक भरपूर असतील, पण परंपरेचे जो मार्ग आहे ते सोडून वेगळं काहीतरी त्या विद्यार्थ्याला आपण दिलं पाहिजे, वेगळ्या पद्धतीनं शिकवले पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला वाटतं हे डिजिटल कॅलेंडरमध्ये त्यांनी अनेक उपक्रम दिलेले आहेत. प्रत्येक महिनानिहाय त्याच्यामध्ये उपक्रमांची मान्य दिलेली आहे. मी त्यांचं मनपूर्वक असं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, पुढच्या कार्याला देखील शुभेच्छा करतो. ही त्यांची सुरुवात आहे, अजून भरपूर त्यांची नोकरी आहे आणि या पुढच्या काळात देखील एक चांगला शिक्षक. आणि तुम्हाला सांगतो की इथून पुढे देखील शासनानं राज्य पुरस्कार असू दे, राष्ट्रीय पुरस्कार असू दे, अशा शिक्षकांनाच पुरस्कार देखील दिलेले आहेत. म्हणजे नॅशनल अवॉर्ड जे देतं केंद्र शासन, त्याच्यामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा किती उपयोग केलेला आहे. आज आपण म्हणतो की अनेक विद्यार्थ्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही काही विद्यार्थ्यांना, ते काय येत नाही तर आपण शिक्षकांनी बदललं पाहिजे आणि शिक्षकांनी तो बदल आपल्यामध्ये अंगीकारला पाहिजे. आम्ही 1997ला कोण होतं का शिक्षक 1997ला याच्यामधलं कोण आहे का? नाही, म्हणजे सगळे अलीकडचे शिक्षक आहेत, हा आहेत, कोणतरी असणार. आणि त्याच्यामध्ये एक स्मार्ट पेटीला गाणं होतं, ताराचं गीत माहिती आहे काय? डॉक्टर महादेव चव्हाण यांनी लिहिले, शाळा बदलली बघ बघ बाई, आता गुरुजी नाचे अन गाई. म्हणजे शाळा बदलायची असेल तर शिक्षकांनी बदललं पाहिजे, शिक्षक बदलला तर शाळा बदलेल आणि शाळा बदललेली विद्यार्थ्यांना आवडेल. म्हणजे आता विद्यार्थ्याला कुठली शाळा आवडते, कोणते शिक्षक आवडते, कोणत्या मॅडम सर आवडते, की वेगळ्या पद्धतीनं काय सांगतात का, पारंपरिक पुस्तकं वाचून शिकवणं याच्यात मजा नाही विद्यार्थ्याला. मजा कशात आहे? टेक्नॉलॉजीचा वापर. आज तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये, मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे. चौकुळमध्ये वापरतात काय? संख्या कमी असेल पण निश्चितपणे इथं सुद्धा रेंज येते, मी बघितलं तर इथं सुद्धा अँड्रॉइड मोबाईल चालत असेल. आणि अशामध्ये विद्यार्थ्यांना त्या इंटरनेटच्या माध्यमातून, इंटरनेटचं हे मोठं जाळ आहे, जग आता मुठ्ठीमध्ये आलेलं आहे आणि या जगाचं मध्ये क्षणार्धात माहिती एका क्लिकवरती आपल्याला उपलब्ध होते. त्या माहितीचा ज्ञानामध्ये कसा उपयोग करून घ्यायचा आणि मिळालेल्या ज्ञानाचा दैनंदिन जीवनामध्ये कसा उपयोग करायचा हे विद्यार्थ्यांना शिकवणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. शिक्षकाने कसं करायला पाहिजे की निकोप स्पर्धा पाहिजे. त्यांनी काहीतरी वेगळं केलं, मी काहीतरी वेगळं करणार. आणि हे वेगळं कशासाठी पाहिजे? हे वेगळं विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी पाहिजे, हे वेगळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी पाहिजे. भरकटलेपण पण नको. म्हणजे ते जे उपक्रम राबवणार आहेत ते उपक्रम विद्यार्थ्याच्या शिकण्यासाठी, विद्यार्थ्याचं अध्ययन अध्यापन सुलभ होण्यासाठी असे काही उपक्रम तुम्ही करू शकता. आणि या QR कोडच्या माध्यमातून, म्हणजे मी एक पुस्तकच लिहिलेलं आहे ऑनलाईन शिक्षण पद्धती, त्याच्यामध्ये माझी तिसरी आवृत्ती मी जी काढलेली आहे त्याच्यामध्ये QR code टाकलेले आहे. QR code शिक्षकाला स्वतः तयार करता येतात, सोपं काम आहे आणि तुम्ही त्या एका QR कोडवरती फार विस्तृत माहिती देऊ शकता. म्हणजे तुम्ही पेजेस कमी करू शकता, पानं कमी करू शकता, लिखाणाचं काम करू शकता, अनेक फोटो त्याच्यामध्ये अपलोड करून QR code टाकू शकता. म्हणजे इतकी सोय चांगली QR कोडच्या माध्यमातून. मी आता ते बघणार आहे त्यांचे QR code वापरून त्यांनी काय काय केले. मला बघायला वेळ मिळाला नाही, आत्ताच माझ्या हातामध्ये ते कॅलेंडर आलेले आहे. पण असं काहीतरी वेगळं काहीतरी करायला पाहिजे की जग आपल्याकडे वेगळ्या नजरेनं बघेल, कौतुकानं बघेल. आणि याच्यामध्ये मुलं खूप, हे मुलांना आकर्षित करणारी बाब आहे, इंटरेस्टिंग बाब आहे आणि याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मला खूप बोलायचं होतं, तुमच्याशी संवाद साधायचा होता, पण अजून मला पुढं आणि एका आणखीन एक जण पुण्यावरून यायला लागलेले आणि त्यांच्या बाबतीमध्ये याच बाबतीमध्ये चर्चा करायची आहे की शालेय शिक्षणामध्ये नवीन नवीन आपल्याला काय आणता येईल, नवीन योजनांची माहिती कशी आपल्याला अपलोड करता येईल, विद्यार्थ्यांचं शिकणं कसं चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि हे आपण करणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या, आता नवीनच सुरू झाले, आजचा तिसरा दिवस आहे, नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षामध्ये काय तर तुम्ही चांगले संकल्प मनाशी ठरवा आणि त्या संकल्पपूर्तीसाठी प्रयत्न करा. मागील वर्षामध्ये काही चुका झाल्या, मागील वर्षामध्ये काही उणिवा होत्या, त्या उणिवा पूर्ण करून नवीन एक नवा शिक्षक तयार होण्याचा प्रयत्न करा. नव्या शिक्षकाची व्याख्या माहिती आहे का तुम्हाला? नवा शिक्षक म्हणजे कोण? जो टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा आधार घेतो. खडू आणि फळा आता नामशेष होत चाललेला आहे. तिथं काय आलेलं आहे आता? स्मार्ट TV आलेला आहे, स्मार्ट बोर्ड आलेला आहे, लॅपटॉप आलेला आहे. हे तंत्रज्ञानाचा वापर जो करतो तो नवा शिक्षक. आणि हे नव्या शिक्षकाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी नवं बनण्यासाठी एक नवीन सुवर्ण संधी आहे. NEP 2020 जर तुम्ही वाचला, त्याचा अभ्यास केला तर शासनानं देखील त्याच्यामध्ये हेच सांगितलेलं आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा वापर त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. आज तुम्हाला माहित आहे की कुठलीही शस्त्रक्रिया पूर्वी काय करायचं होतं? फाडावं लागायचं, शस्त्रक्रिया टाके घालायला लागत, आज करायला लागते का ऑपरेशन? आज जगातला कुठलाही शिक्षण तंत्र तुम्हाला इथं क्षणार्धात उपलब्ध होऊ शकतो. आणि PMC शाळामध्ये आहे, शासनानं सांगितलेलं आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एखादा शिक्षण तज्ज्ञ मुलांना उपलब्ध करून द्यायचा आहे. आज NEPनं सांगितलं आहे की मराठी, हिंदी, इंग्रजी या 3 भाषा सोडून दुसरी एक परकीय भाषा त्यांना शिकवायची, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे आणि सहज मुलं ते शिकू शकतात. NEP हे सुद्धा सांगतं की वयाच्या 6व्या वर्षी किती टक्के मेंदूचा विकास होतो? अंगणवाडी का जोडतोय आपण आपल्याकडं? का जोडलेली अंगणवाडी? पूर्व प्राथमिक शाळा आपल्याकडे का जोडतात? कारण वयाच्या 6व्या वर्षापर्यंत 85% मेंदूचा विकास होतो. आणि या लहान वयामध्ये जेवढे तुम्ही संस्कार कराल, जेवढे अध्ययन अनुभूती त्याला द्याल, तेवढं तो मेंदू डेव्हलप होईल, तेवढा त्याच्या बुद्धीचा विकास होईल. आणि म्हणून जर मुलं आता तुम्ही तासभर जरी बडबडत बसला आणि एखादा व्हिडिओ 5 मिनिटाचा दाखवला तर सगळं समान आहे. पण सगळ्यात जास्त कुठलं समजणार आहे? व्हिडिओ मार्फत शिकवणाऱ्याला काय बडबडल्याला? हे विद्यार्थ्याला महत्वाचं आहे. म्हणून TV दिलेले आहे स्मार्ट, प्रत्येक शाळेमध्ये TV आहे. गावडे सर आहेत का तुमच्या आंबोली केंद्रात? आहेत का? त्याचा वापर करा. ते वापरल्यानंतर चांगले राहतील आणि हेच मुलाला आवडतं आणि हे मुलांना खूप आकर्षित करणारी बाब आहे, इंटरेस्टिंग बाब आहे. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावं.
अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या निसर्गरम्य परिसरामध्ये मला पहिल्यांदाच येण्याची संधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपलब्ध झाली, त्याबद्दल संयोजकांना मी धन्यवाद देतो. खरं तर तुम्हाला इथं निकोप म्हणजे किती स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, स्वच्छ सूर्यप्रकाश सगळं तुम्हाला इथं आहे. आणि अशा या आल्हाददायी वातावरणामध्ये म्हणजे तुम्हाला शिकवण्यासाठी सुद्धा किती पोषक वातावरण आहे बघा. आणि इकडली मुलं खूप म्हणजे काटक आहेत. इकडं मला वाटतं जास्तीत जास्त सैन्यामध्ये भरती होणारी संख्या जास्त आहे इथं, कारण या मातीनंच त्यांच्यामध्ये एक उपजतच गुण तयार केलेला आहे. कष्टाळू वृत्ती, जिद्द आणि एक बॉडी जी आहे म्हणजे शरीरयष्टी, ती या मातीतूनच त्यांच्यामध्ये तयार झालेली आहे. या मातीतून एखादा ऑलिम्पिक वीर तयार होऊ दे, एखादा धावपटू तयार व्हावा, तो जागतिक स्तरावरती ऑलिम्पिकला जावा, अशा प्रकारचं शिक्षण सुद्धा आपण द्यायला पाहिजे. नुसतं पुस्तकी शिक्षण दिलं म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षण म्हणता येणार नाही. बुद्धिमत्तेचे 8 पद तुम्ही शिकलाय काय? 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता, बहुविध बुद्धिमत्ता परवा ट्रेनिंगला शिकला असेल ना नवनियुक्तच्या, तर त्याच्यामध्ये शारीरिक बुद्धिमत्ता नावाचा एक प्रकार आहे की विद्यार्थ्याला विविध प्रकारचे खेळ शिकवणं, संगीत शिकवणं, हे या सुद्धा बुद्धिमत्तेतला एक प्रकार आहे. अशा प्रकारचे विविध बुद्धिमत्तेचे विद्यार्थी तुम्ही घडवावेत, त्यांना मार्गदर्शन करावं, अशा प्रकारचे या निमित्तानं तुम्हाला मी आवाहन करतो की आपल्या जिल्हा परिषद शाळेचा पट वाढवण्यासाठी जसं तांबोळी सरांचं अनेक उपक्रम आहेत, त्यांनी ते शिक्षकाकडे काहीतरी चांगला गुण असतो आणि धडपड असते आणि धडपड करणाराच शिक्षक टिकणार आहे. आणि या शिक्षकी पेशात यशस्वी कोण होणार आहे? तुम्ही सगळे बुद्धिमान आहे, वादच नाही. त्याशिवाय तुम्ही TET आणि CTET pass होऊन येणार नाही इकडं. पण या क्षेत्रामध्ये यशस्वी शिक्षक कोण होतो? ज्याला मुलांच्या मध्ये, ज्याच्या मनामध्ये संवेदनशीलता आहे, मुलांच्या प्रती संवेदनशीलता आहे, ते शिक्षक यशस्वी होतात. म्हणजे बुद्धिमत्तेबरोबर काय पाहिजे? संवेदनशील मन पाहिजे. ही मुलं शिकावी, या मुलांना शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, दुसरं कुठलं उत्पन्नाचं साधन या भागामध्ये नाही. ही मुलं शिकली तरच त्याचं कुटुंब पुढे जाणार आहे, तरच त्याचा घरचा विकास होणार आहे, तरच हा भाग पुढे जाणार आहे. शिक्षणाशिवाय या भागामध्ये तरुणोपाय नाही, हे तुम्ही जाणून त्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं असे मग पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो. तांबोळी सरांचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्यांनी असेच चांगले उपक्रम विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी करावेत, त्याच्यासाठी शिक्षण विभागाचं नेहमीच त्यांना सहकार्य आहे अशा प्रकारचे आश्वासित करून मला एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांना धन्यवाद देऊन मी थांबतो.